जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे छत्तीस क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामी असे म्हणतात, भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत अनंत पाहे, जया पाहता द्वैत काही दिसेना, भय मानसी सर्वथाही असेना, जय जय रघुवीर समर्थ. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे. भय अर्थातच भीती. पूर्ण ब्रह्मांडामध्ये सर्वांच्या मनामध्ये भीती असते. मग ती भीती कोणत्या प्रकारची असते? कोणाला संसाराची भीती असते, आपला संसार कसा चालेल, कसा होईल. कोणाला पैशाची चिंता असते, कोणाला सोन्या चा चांदीची भीती असते, कोणाला चोराचं भय असते, कोणाला आपलं घर सुरक्षित आहे की नाही अशी भीती असते. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये भीती असते. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाला मृत्यूचं भय असते. ही मृत्यूची चिंता सदैव सर्वांच्या डोळ्यासमोर असते. मृत्यू हा येणारच आहे हे सर्वांना माहीत असते, तरीसुद्धा त्याची भीती प्रत्येकाच्या मनात असते. मृत्यू कसा येईल हे सांगता येत नाही, कोणत्या रूपाने येईल हे सांगता येत नाही. याच्याकरता आपल्याला गोष्टी पण अनेक माहिती आहेत की एखाद्याचा मृत्यू कसा टळला किंवा तो दुसऱ्यावरती कसा गेला. समजा एखादा प्रवासी निघाला प्रवासाला, प्रवास करायचा आहे त्याला, परंतु ऐनवेळेस तो त्याचं तिकीट कॅन्सल करतो, त्याच्या तिकिटावर दुसरा प्रवास करतो आणि त्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो. म्हण म्हणजे त्या तेव्हा आपण असं म्हटलं जाते, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. तेव्हा दुसऱ्याचा काळ आला होता, याचा काळ येणार होता, परंतु त्यांनी तिकीट कॅन्सल केलं. ज्याचा मृत्यू होणार होता त्यांनी ते तिकीट घेतलं. म्हणजे मृत्यू हा ज्याचा जेव्हा यायचा आहे तेव्हा येणार आहे, परंतु त्याचे भय आपल्या सर्वांच्या मनात असते. पुढे ते म्हणतात, भयातीत ते संत अनंत पाहे. संत लोकांना सुद्धा माहीत असतं, सज्जन लोकांना सुद्धा माहीत असतं की आपला मृत्यू अटळ आहे, परंतु त्यांचं मन कसं असतं की मृत्यू हा येणार आहे, मग घाबरायचं कशाला, माझा देह जाणार आहे, मी आहे. संतांचं मत असे असते की देह जाणार आहे, देह हा प्रत्येकाचा नश्वर देह आहे, तो जाणार आहे, परंतु मी इथे आहे ही भावना त्यांच्यामध्ये असते. कारण मी काय करत आहे, मी प्रार्थना करत आहे, मी देवाच्या मध्ये तल्लीन झालेलो आहे, माझा देह जो आहे मी तो देह देव कार्यामध्ये गुंतवलेला आहे, त्यामुळे शरीर नश्वर आहे मला माहीत आहे, मला मृत्यूचं भय नाही.
जया पाहता द्वैत काही दिसेना. त्यांना द्वैत, मी आणि तो, तो आणि मी, मी आणि ते, हे द्वैत त्यांच्या मनामध्ये नसते. त्यांना फक्त हे माहीत असतं की देह हा नश्वर आहे, मृत्यू हा येणार आहे, तो अटळ आहे, परंतु आत्मा अमर आहे आणि देह गेला तरी माझा आत्मा हा इथे स्थिर राहणार आहे, असं संत लोकांना माहीत असतं. म्हणून त्यांना मृत्यूचं भय वाटत नाही. सर्वसामान्य लोकांना मात्र मृत्यूचं भय वाटत असते. भय मानसी सर्वथाही असेना. मग हे भय जे आहे हे सर्वांच्या मनामध्ये असते, परंतु त्या मृत्यूची मृत्यूचं जे भय आहे ते भय मनातून काढून टाकायला हवं आणि सदा सर्वदा आपला देह हा नश्वर आहे आपण हे मनात ठासून ठेवायला हवं, मनाला पटवायला हवं. परंतु प्रत्येक मनुष्याला याची चिंता असते की आपण जी कमवलेली संपत्ती आहे, आपलं घर, माझं घर, माझी संपत्ती ही मी गेल्यावर माझ्या काय उपयोगाची, हे त्यांनी मना हे जाणून त्यांनी सत्कर्म करा सत्कार्य करायला हवं आणि मृत्यूचं भय मनातून काढून टाकायला हवं. मला जो अर्थ समजला तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.